ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे करुण प्रारंभे आणि डप्पावर थाप तुंतुन हातात,
डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा,
डप्पावर थाप तुंतुन हाता, डपावर थाप तुंतुन हाता.
डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा पान, शाहीर हा महाराष्ट्राचा पान,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा पान, शाहीर हा महाराष्ट्राचा पान.
मुंडे साहेबाचं गातो गुणगान जी जी जी, मुंडे साहेबाचं गातो गुणगान जी जी जी.
मुंडे साहेबांचा गातो गुणगान जी, जी, मुंडे साहेबांचा गातो गुणगान जी.
आणि नमन साधू संताला, आणि नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, रामदासाला, एकनाथाला, साखरवाडीच्या ज्ञानमाऊलीला, साखरवाडीच्या ज्ञानमाऊलीला, नेकनूरच्या बंकट स्वामीला, नेकनूरच्या बंकट स्वामीला, गडावरच्या भगवान बाबाला, गडावरच्या भगवान बाबाला, तुकाराम गाडगे बाबाच्या गुरु चरणाला शिरजी, गुरु चरणाला शिराजी, गुरु चरणाला शिराजी. नमन माझे महाराष्ट्राला, नमन माझं महाराष्ट्राला, महाराष्ट्राला, महाराष्ट्राला. फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकराला, घडविल आपल्या देशाला, घडविल आपल्या राज्याला. मुद्रा माझा फुले शाहू आंबेडकराला. परंतु नाना, आंबेडकरांच्या जन्मामुळं दलितांना आणि बहुजनांना सर्व संधी मिळाल्या. राजर्षी शाहू महाराजांना सर्व देश जागृत करून टाकला. शिवाजी महाराजांना किल्ल्याची सुभेदारी देशमुखांनी वतनदाराला दिली. परंतु नाना, मी कुठल्या पक्षाचा माणूस नाही, मी कुठल्या पक्षाचा माणूस नाही, परंतु माझ्या समाजाला नेता आणि माणूसच नव्हता. आमचा समाज हा ऊसतोड मजूर, ऊस तोडणं आमच्या पाचवीला गुंतेल. आमच्या आईला विचारा, ज्यावेळेस आम्ही कारखान्याला ऊस तोडतो त्यावेळेस आमचं सोन्यासारखं बाळ नाना पत्राटात झोपतं, पत्राटात बाळ रडतं आणि रडणाऱ्या बाळाकडे बघून माईचं काळीज फाटतं. माई म्हणते, बाळा, तू रडू नको. अरे आज जरी तू पाचाटत असलास तरी या देशाचा भावी तत्व आहेस, भावी नागरिक आहेस. आणि माझ्या ऊसतोड मजुराची चिंता कुणाला होती? माझ्या माऊल्यांनो, कुणाला होती चिंता? चिंता होती भगवान बाबाला, चिंता होती भगवान बाबाला. कोण उदानी समाजाला, कोण उदानी समाजाला. बाबा आले होते कीर्तनाला, बाबा आले होते कीर्तनाला. भगवान बाबाचं कीर्तन जोड हिंदीमध्ये चालू होत, जोड हिंदीमध्ये कीर्तन चालू होतं. आणि बाबा कीर्तनामध्ये खाली बसलेले, डोक्याला हात लावलेला आहे. त्यावेळेस टाळकऱ्यांनी विचारलं, वारकऱ्यांनी विचारलं, टांगाला टाळे का लावले? बाबा तुम्ही खाली बसला, चक्कर आली का? बाबा काय झालं तुम्हाला? त्यावेळेस बाबा म्हणाले, मला काही झालं नाही. एक युग पुरुष, एक युग पुरुषच्या पृथ्वी तलावर जन्माला येतोय आणि तो बहुजनांचा नायक होईल आणि वंजारी समाजाला न्याय देईल. कोण होता युग पुरुष? कोण होता हा माणूस? भगवान बाबांना भाकीत केलेली तारीख कोणती होती? मंडळीनो लक्षपूर्वक ऐका. डिसेंबरच्या बारा तारखेला, डिसेंबरच्या बारा तारखेला, डिसेंबरच्या बारा तारखेला एकोणीसशे एकोणपन्नास साला, एकोणीसशे एकोणपन्नास साला बीड जिल्हा परळी तालुक्याला, बीड जिल्हा परळी तालुक्याला, नात्रे छोट्याशा गावाला, नात्रे छोट्याशा गावाला, मुंडे घरी वाघ जन्मला, वाघ जन्मला. आणि मुंडे साहेबाचा जन्म बारा बारा एकोणीसशे एकोणपन्नास साली नाताळा या गावामध्ये झालेला. आणि नाताळा गावामध्ये जन्म झालेला साहेब, आपल्या बाळाचं नाव काय ठेवायचं? आपल्या पोटीचा जन्म झाला, मुलगा एखादा जन्माला आला तर त्याच्या आईचा प्रश्न असतो, आपल्या बाळाचं नाव काय ठेवायचं? आणि लिंबाबाईने आपल्या बाळाचं नाव काय ठेवलं? धन्य ती लिंबामाऊली. अरे तिच्या उद्धार म्हणूनच आपला उद्धार झालेला आहे. म्हणून आई लिंबाई मुद्रा माझा तुमच्या चरणाला,
तुझ्या चरणाला, तुझ्या चरणाला,
अरे आई लिंबाई मुद्रा माझा तुमच्या चरणाला,
तुझ्या चरणाला, तुझ्या चरणाला,
आणि तुमच्या पोटी वाघ आला जन्माला, तुमच्या पोटी वाघ आला जन्माला.
तुझ्या पोटी वाघाचा आला जन्माला, तुझ्या
आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब लहानाचे मोठे होऊ लागलेले आणि हा चिमुकला बाळ नात्र्याच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षणासाठी जाऊ लागलेला आहे. चौथी पर्यंत गावाची शाळा आणि चौथी पर्यंत शिक्षण मुंडे साहेबांनी त्यांच्या गावामध्ये घेतलं आणि माध्यमिक शिक्षण घेण्यासाठी परळीला आले आणि परळीच्या जिल्हा परिषद मध्ये ऍडमिशन घेतलं आणि वर्गमित्र चिडू लागले साहेबाला. काय म्हणू लागले? अरे तुझं नाव गोपीनाथ का ठेवलं? तुला एखादं चांगलं नाव तुझ्या आई वडिलांना ठेवता येत नव्हतं का? तुझं नाव गोपीनाथ का ठेवलं? मुंडे साहेबाला वाईट वाटायचे. साहेब घरी यायचे आणि आपल्या आईला भांडायचे, आई माझं नाव गोपीनाथ का ठेवलं? तुम्हाला एखादं चांगलं नाव ठेवता येत नव्हतं का? आई लिंबाबाई म्हणायची, बाळा तुला समाजाचं भलं करायचंय, ऊसतोड मजुराच्या मुलाचं दुःख पुसायचंय आणि तुझं नाव आम्ही गोपीनाथ का ठेवतो? कारण गोपीनाथ म्हणजे रामकृष्णाचा अवतार आहे आणि तुला या समाजाचं भलं करायचंय. आनंद झाला साहेबाला, झाला
साहेबाला
प्राथमिक शिक्षण नात्र्याला, माध्यमिक करती परळीला, कॉलेज करती आंबेजोगाईला, प्रमोद महाजन सकाला बला, प्रमोद महाजन सकाला बला, दिलदार मित्र लाभला, दिलदार मित्र लाभला. प्रमोद महाजन साहेबाला साथ दिली आणि चळवळीचं राजकारण सुरू झालंय. नानाला माहित आहे, साहेब आमचे असे तसे घडले नाहीत नाना. नाशिक मध्ये अकरा वर्षाचा कारावास झाला
कारावास झाला, कारावास झाला,
आणि नाशिक मध्ये अकरा महिन्याचा कारावास झाला
कारावास झाला, कारावास झाला.
अन वंजाऱ्याचा वाघ तिथून बाहेर आला, वंजाऱ्याचा वाघ तिथून बाहेर आला.
वंजाऱ्याचा वाघ बाहेर आला, वंजाऱ्याचा वाघ बाहेर बाहेर आला.
आणि प्रमोद महाजन यांची बहीण प्रज्ञाताई, प्रज्ञाताई संघ मुंडे साहेबांना विवाह करायचा नव्हता, परंतु साहेब जाणून होते आपली परिस्थिती आणि या परिस्थितीवर मात करण्यासाठी प्रज्ञाताई संघ मुंडे साहेबांनी विवाह केला माझ्या समाज बांधवांनो. आणि विधीचं शिक्षण घेण्यासाठी माझ्या ऊसतोड मजुरांनो साहेब पुण्याला गेले आणि पुण्याला गेले आता एक मराठवाड्यातील दुसरा माणूस त्यांना मिळाला. या माणसाचं नाव काय होतं? माझ्या नानाला माहित आहे, नाना मुंबईत होते म्हणून त्या माणसाचं नाव आहे विलासराव देशमुख. विलासराव देशमुख, खानदानी देशमुख. अरे गडीचा राजा, पन्नास गडी त्याच्या घरी, पाचशे एकर जमीन. त्यावेळेस गोपीनाथ मुंडे साहेबांना विलासराव म्हणायचे, मी भारावून गेलोय. त्यावेळेस मुंडे साहेब म्हणायचे, तुम्ही भारावून गेलात तरी चालेल, परंतु तुमच्यात आणि माझ्यात जमीन आसमानाचा फरक आहे. काय अहो देशमुख साहेब, तुम्ही गडीवरचे राजे, तुम्ही वतनदार खानदानी देशमुख. माझा जन्म ऊसतोड मजुराच्या घरात, माझी आई ऊस कसा तोडते आणि माझा भाऊ पत्राटात कसा लोडतो. माझ्या वडिलांना काम होत नाही बा साहेब, परंतु माझा ऊसतोड वडील ऊसाची मोळी कसा डोक्यावर घेऊन त्या वाहनापर्यंत जातो याची मला तळमळ आहे. सुरुवात राजकारणाला, राजकारणाला
राजकारणाला
आणि राजकारणाला.